तर नमस्कार मित्रांनो, Sai Online Center या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आयुष्यमान कार्ड कसे डाउनलोड करायचे घर बसल्या. तर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवर जायचे आहे. त्यानंतर प्ले स्टोअरवर जाऊन आयुष्यमान ॲप ऑप्शन सर्च करून आयुष्यमान ॲप डाउनलोड करायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचे आहे. तर सर्वात आधी खाली ऑप्शन दिसतील बेनिफिशरी और ऑपरेटर. तर बेनिफिशरीवर क्लिक करून जो आपला मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यावा, जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर खालील एक कॅप्चा कोड दिसेल, कॅप्चा टाकून घ्यावा. तो कॅपिटलमध्ये टाकण्यात यावा. टाकल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करून घ्यावे. क्लिक करून घेतल्यानंतर OTP आपल्याला येईल. OTP टाकल्यानंतर लॉग इनवर क्लिक करायचं आहे. Processing your request. Ayushman Bharat PMJAY वर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं स्टेट टाकायचं आहे, महाराष्ट्र. महाराष्ट्र टाकल्यानंतर सर्च बाय आधार, आपल्याला लॉग इन आधार नंबर टाकून आधार नंबर क्लिक करायचा आहे. आधार नंबर ज्या मोबाईलला आधार कार्ड लिंक आहे तो नंबर टाकून घ्यावा. नंतर खाली कॅपिटलमध्ये कॅप्चा टाकून घ्यावा.
कॅप्चा टाकल्यानंतर सर्च ऑप्शनवर क्लिक करावे. Processing your request. नंतर खाली स्क्रोल करून घ्यावे. स्क्रोल केल्यानंतर आपल्याला आपले डाउनलोड कार्ड किंवा do eKYC no create Ayushman card असा ऑप्शन येतील, त्यावर क्लिक करून घ्यावे. डाउनलोड कार्डवर क्लिक केल्यानंतर आपल्याला Aadhaar OTP, fingerprint, face auth, IRIS scan, तर आधार OTPवर क्लिक करून घ्यावे. व्हेरीफाय केल्यानंतर ॲलोवर बटनावर क्लिक करावे. ॲलो बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला 6 अंकी OTP येईल. OTP न चुकता अचूकपणे टाकावा. नंतर आपल्याला आधार कार्ड डाउनलोड ऑप्शन येईल. डाउनलोड कार्डवर क्लिक करून घ्यावे. खाली आपल्याला ऑप्शन दिसेल डाउनलोड, डाउनलोडवर क्लिक करून घ्यावे. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.